आज आहे मी केदारनाथ. आज तेरा मे या ठिकाणी केदारनाथला आलेलो आहे या मंदिराजवळ आणि दर्शन देखील खूप चांगले झालेले आहेत. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या केदार केदारनाथ मंदिरातून म्हणजे या ठिकाणाहून या देवभूमीहून एक अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तेरा मे पासून ते पंचवीस मे पर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात राज्यात सांगायचं झालं दररोज दोन दोन दिवस मुक्काम करत पाऊस पडत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात. आणि मी या देवभूमीवर आलेलो आहे, या ठिकाणी दर्शन देखील झालं, पाऊस देखील पडला आणि एवढा काही जास्त पाऊस नाही. आपल्या महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडत आहे आणि आपल्या महाराष्ट्राकडे ऊसावाल्यासाठी खास करून पाऊस पडत आहे. धन्यवाद. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तेरा मे दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे केदारनाथला आणि पाहू शकता की ज्यावेळेस समजा अतिवृष्टी झाली होती तीन वर्षाखाली, तर ही शीळ वाहून आली आणि ही वाहून आल्यामुळं काय झालं, पाणी दोन्ही बाजूने गेलं, म्हणजे मंदिराला थोडाही धक्का बसला नाही. म्हणजे देवाची खरं तर ही देवाचीच लीला. तर पाहू शकता ही केवढी मोठी शीळ आहे. ही अशी शीळ अशी आडवी येऊन इथं थांबल्यामुळं काय झालं की पाणी काय झालं की ह्या दोन्ही बाजूने गेलं. ह्या दोन्ही बाजूने गेल्यामुळे मंदिराला कसलाही तडा बसला नाही. तर पाहू शकता या ठिकाणी असं भूस्खलन झालं होतं. पाहू शकता ही शीळ, या शिळेमुळे हे मंदिराला थोडाही धक्का सुद्धा बसला नव्हता. ही अशी आडवी येऊन थांबली. ज्यावेळेस अतिवृष्टी झाली इथून पाणी वाहू लागलं. ऐन एवढी मोठी शीळ आहे.